हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्या प्रार्थना. आणि आज ना 6 मे आहे आणि माझ्या दिराचं आहे आज लग्न. तर आम्ही सगळे आता चाललो आहे पनवेलला. आणि म्हणजे आम्ही सगळे म्हणजे इकडची फॅमिली चालली, बाकी सगळे हळदीवरून तिकडनंच गेलेत. आणि आम्ही पण आता 8 वाजता निघतोय. आता निघालेच असतील ते पण. पण मला जायचं आहे मामीकडे, कारण माझी कल्याणची मामी आहे ना, आरोही मामी, तिला मी बोलवले. ती मेकअप आर्टिस्ट आहे आणि माझा मेकअप दोन्ही टायमाचा ती करणार आहे, म्हणजे लग्नाचा आणि रिसेप्शन दोघांचाही. तर मी आधी मामीकडे जाणार आहे पनवेलच्या आणि तिथे आवरून त्याच्यानंतर निघणार आहे. तर आता वीराला तसंच घेतो, तिकडे गेल्यानंतर हे वीराचं आवरतीलच. तर चला आज लग्नाचं मी पूर्ण व्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि लग्न झाल्यानंतर वरात वगैरे असेल तर कदाचित 2 पार्टमध्ये हा व्लॉग असू शकतो. आणि तुम्हा सर्वांनाच नेहमी व्लॉग आवडतात. मला पर्सनली कॉल करून सांगतात, सगळ्यांनाच कमेंट करायला नाही आवडत. तर सगळ्यांना thank you so much की तुम्ही एवढं प्रेम देता.
सदा ही रहना तुम मेरे करीब होके, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से।
माझा ना मेकअप आरोही मामीने खूप छान केला आणि खास कल्याणवरून मेकअप करण्यासाठी आले इथे मामीच्या इथे. आणि मामीची भावजयच आहे, घरातलीच आहे आपल्या. आणि मी थोड्या वेळाने तुम्हाला लुक दाखवेन, जेव्हा प्रॉपर सगळं तिथं जाईन तेव्हा फोटोज वगैरे काढेन ना तेव्हा दाखवेन. इकडे बघ वीरा, सुंदर दिसते एकदम. लावते लावते नथनी. आणि ह्यांचा असा लुक आहे पठाणी. चला चला जायचं आपल्याला. बघ सुंदर. चला काकाच्या लग्नाला ना, चलो चलो. चालू झालं लग्न?
नाही, आता चालू आहे.
दीपा वीरा आले.
अरे
वीरा नथ कुठे? हो चला, वियान आवरायला गेलाय.
वियान कुठे आहे?
आत्या छान दिसताय. सुरू होईल लग्न. वहिनी
आहेत का ते काय?
तिकडे सगळे हा येत आहेत, पार्किंगला लावतायत.
अच्छा, म्हणजे भाई आता येतोय.
आहेत आहेत. हा बघ.
सुंदर सगळे इकडेच आहेत. सुंदर एकदम वहिनी दिसताय, सुंदर एकदम. आणि वर माय जातो जातो हवे आपण. राणीताई मस्त, किती सुंदर. हाय रावी.
मेहंदी मधुनी पुसल्या गेल्या माहेरच्या या रेघा, शालूच्या या गाठी मधला अडकून राही धागा. सुटल्या साऱ्या घरदाराच्या हळव्या कातर शपथा, नावही त्याचे गावही त्याचे, मी त्याची हो आता. झिजेल चंदन भरेल अंगण, दरवळ विश्वासाचा, डोळ्यामधल्या पाण्यालाही देईन रंग सुखाचा. मग विवाह शुभ विवाह झाला, बघ विवाह बघ विवाह शुभ विवाह झाला.
मम्मी आले, पप्पा आले आणि मी तिकडे होती त्याच्यामुळे थोडं उशिरा भेटल्या. भेटल्या.
घर जपलेलं झाड, फांदी फांदी जीवा पाड, भावबंध माया रीत, त्याच्या मनाची कवाड.
लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हळवमान.
लेक परक्याचे धन, बाबा तुटतो आतून, आला गोठलेला क्षण, शुभमंगल कन्यादान कन्यादान.
माझ्याबरोबर काढ ना अशी व्हिडिओ. ए मी तुझी नाही, मी तुझी नाही का आई आहे? मी तिला बोलते माझ्याबरोबर व्हिडिओ काढ अशी, तर बोलते माझी आई आहे, तू नाही माझी, बोलते माझी आई आहे.
आता चौकला येते. ही आई चांगली आहे का ही आई चांगली आहे? ही आई चांगली का ही चांगली?
ती फेसिंगला पण मम्मीवरच गेले. त्या नटीने मारली मिठी मला, त्या नटीने मारली. उष्ट आहे ना, उष्ट आहे, उष्ट आहे बाबू. कुठं चालली तू वीरा? कुठं चालली? फोटो काढायला पप्पांसोबत. चला आपण फोटो काढूया. विहान जा पुढे जा. चल चेंज करायचे वीरा कपडे. चला चला मामी आजीकडे. मग तुला मोठा चौकी भेटणार कपडे चेंज केल्यावर. चल लवकर चला, सार्थक मामाकडे चला.
चल इकडे.
नशीब एवढा वेळ घालून दिली तिने, नाही तर जाम चिरचिर करते.
या इथे शिरलो तो तिकडे नाही.
यांना वाटलं ते तिथं शिरत गेलो तिकडं.
सगळी लोक तिथे शिरले, आपल्याला काय माहिती. या इथे शिरली.
रानू मुंबई की रानू. आजीबाई कुठे चालल्या तुम्ही?
आजी बाई काय
हा मोठ्यांच्या साडीचं आहे या आई, मोठ्यांची साडी होती.
हे काय
चल
शी माती
घाणेरडी पोरगी आहे, चल लवकर.
चला बघून लागते चल.
जाऊ दे तुला, बुवा नेईल पकडून. चल लवकर. हो मॅडम दाबले लिफ्ट. हाऊस असते ना एवढं बघून सुद्धा परत परत दाबायची. वाग ना थोडीशी. चल तिकडं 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 नाही, तिकडं नाही, नाही तिथं नाही, कपडे चेंज करायचे.
या कधी आल्या?
जाओ.
मी आलो मगाशी. राहिलं नाही.
तर माझा आता असा लुक आहे, साऊथ इंडियन कांजीवरम सिल्क साडी नेसले आणि थोड्या वेळाने प्रॉपर लुक तुम्हाला दिसेल. असं मम्मीची घाई चालू झाली कारण 3:30 वाजलेत. आम्ही किती वाजता आलेलो? 2-2:30ला. एक तासात झालं लगेच आवरून. चला लुक बघा असा आहे आता. चला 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 वीरा.
कान कसे झाले बघ.
ओके ओके, म्हणून तू ते घातले का कानातले छोटे? ठीक आहे चल, तुझी इच्छा आहे ना ते घालायची, असू दे.
इंडियन कान होत.
नाही दुखत का?
आली ह्याला बंधू, चला जाऊ द्या रागावू नका.
काय भेटलाय तुम्हाला?
आता बघतोय आता.
जातोय तो.
आलोय परत आता, उशीर झाला थोडा आम्हाला यायला. ह्यांची एंट्री आहे, दोघांची एंट्री होते आता नवरदेवाची, दोघांची एंट्री होते आता, ब्राईड आणि ग्रूम वेट करतायत सगळे, थांबले तिथे. छान दिसतंय. जेवायला चला मॅडम, उशिरा आलोय आपण जेवायला आवरून. आम्ही जेवून घेतो आता, ह्यांचं झालंय जेवून, वीराला भरवते, मी जेवून घेईन. मला लेट झालं यायला मामीकडून, त्याच्यामुळे आता पटकन जेवून घेते. बाकी सगळ्यांचं जेवण झालंय, पटकन जेवून परत रिसेप्शनचे फोटो वगैरे आम्हाला काढायला जायचे, म्हणजे त्यांच्यासोबत फोटोज काढायचे राहिलेत. मगाशी असं कन्यादान वगैरे सगळं होतं, मग राहिलेलं. घेतलं आता जेवायला. मॅडम पण जेवल्या नाहीत, 4 वाजले. चला, भूक लागली असेल वीरा मॅडम. बाय बाय, भेटू लवकर. वीरा बोल, मी सुट्टीला येईन 2 दिवस, सुट्टी चालू आहे अजून. ओके ओके, बाय, सावकाश फोन कर. जेवतोय आता आम्ही, चला जेवू जेवू जेवू. सेकंड लुक रॉक ऑन, मस्त एकदम छान दिसतंय. इधर भी सेकंड लुक. असा नणंदबाईंचा आमच्या लुक आहे, मोठ्या नणंदबाई आहे आणि नवरदेवाची सख्खी बहीण, त्याच्यामुळे फुल ऑन हवेत. संध्याकाळी वरात आहे, संध्याकाळी वरात आहे, त्याच्यामुळे वरातीचा लुक तयार आहे आमचा. हवेत हवेत दिलखुश. आता सगळ्यांची झाली ना लग्न, आता सगळे चिल्लर पिल्लर राहिले तुमच्या घरात, म्हणजे त्यांचीच व्हायची ना, अजून आहेत ना काकांची? अच्छा हा, म्हणजे तुमचा लुक दाखवायचंय का? आमचा सेकंड लुक. मगाशी नऊवारी नेसलेली ना सगळ्यांनी सकाळी, आणि आता काय घातलंय? वेस्टर्न पंजाबी सूट ना, छान दिसतेस तू पण, छान दिसते हा.
बायका नको का? नको, साडू साडू काढताय काय? चालल्या फोटो काढायला. गर्दी बघा किती फोटो काढायला तयार.
मुक्याने बोलले गीत ते जाहले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला काय नवे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी,
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी,
जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी.
त्यांच्या माहेरची फॅमिली आता
उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले.
हो हो डाव सोनेरी सुखाचे कुणी मांडले,
खेळ हा कालचा आज कोण जिंकले,
हरवले कवडसे मिळून ते शोधले.
एकमेकांना काय हवे,
जे हवे सगळेच आणले तुझसाठी. हो हो कळावे तुझे तुला मी तुझ्यासाठी.
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी,
जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी.
येतो वराती, बरातीला, बारात 12च्या आत ना फ्रेश होऊन येतो. वरात आपण 7च्या आत घेतो ना, नाहीतर 7च्या आत ना, 7च्या आत.
त्यानंतर तुम्ही इथं निघणार म्हणजे तुम्हाला 5:30, 6:30, 7 वाजता तिथं निघायला, 7 तिथे यायला 9, 2 तास, 9 नंतर मग पुढे 11, 11:30, 12 वाजता.
कोणाच्या अंगात जास्त जोर आहे, रावी का वीरा? दोघींची नावं बघ कशी आहेत, रावी वीरा. कोण जिंकणार बघू. काका कोणाचं का मामा जिंकणार? रावी जिंकली, रावी जिंकली. चल चल चला रे, हे चला तेजू भाऊजी चला.
Ravi bye bye. देवा यांचं काय रे देवा, दोघींना पण का एकीला मामा पाहिजे, एकीला काका पाहिजे. घेऊन जा बॉक्समध्ये टाकून. ढकलतेस इशूला, ढकलतेस हा?
बाबूला
ढकलला तिने, राग आला त्याला.
काय केला, काय केला, काय केला?
ढकलला तिने, ढकलला.
मी नाही देणार गार्डनला, तुला पण नाही.
चला चला पालीला. खोलो बेटो.
मी पुढे बसतोय मम्मी.
इशूला घे तुझ्या मांडीवर.
मी घेतो ईशानला.
जा.
नाही, मी तुझ्या मांडीवर बसतोय.
दोन दोन बाबा हे कसं रे. चला सगळी गँग आहे गाडीमध्ये.
सगळी काय
हा चिल्ली पिल्ली सगळ्या, इशू पण यान.
इशू असतंय, इशू असतंय.
चला चाललो आम्ही. वरात आणायची ना काकाची थोड्या वेळाने, फ्रेश व्हा
वरातीला बघ कसा नाचतो.
आणि मग परत या. सगळ्यांनाच यायचंय परत वरातीला.
वरातीला सगळे परत.
ते राईटला काय?
तुझे माझे एक नाव, तुझे माझे एक नाव,
ला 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 ला.
हो तुझे माझे एक नाव, तुझे माझे एक नाव.
ला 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 ला.
ऊन सावलीचा जुना लपंडाव, वाटतो नवीन का पुन्हा.
तुला मला सारे ठाव, तुझे माझे एक नाव.
हो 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 हो, ला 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 ला.
ऊन सावलीचा जुना लपंडाव, वाटतो नवीन का पुन्हा.
तुला मला सारे ठाव, तुझे माझे एक नाव.
तुझे माझे एक नाव, तुझे माझे एक नाव.
का वाढते आज भावे तुझे कासे वाटते.
वाहतो किनारा बांधलेली नाव, जीव हा कुठे विसावला.
तुझ्या माझ्यातला गाव, तुझे माझे एक
हो तुझे माझे एक नाव, तुझे माझे एक नाव.